आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. देवळा तालुक्यात बिबट्याची दहशत सुरूच असून तालुक्यातील खर्डे येथे शुक्रवार रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात 8 शेळ्या ठार झाल्याने पशुपालकांमध्ये अंदाजे 1 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं आहे. यावर सविस्तर माहिती अशी की शुक्रवारी रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास देवळा तालुक्यातील पश्चिम भागातील खर्डे येथील शेतकरी वसंत कारभारी पवार यांच्या घरासमोरील हाकेच्या अंतरावर असलेल्या शेतातील गोठ्यात बिबट्यानं प्रवेश करून तब्बल 8 शेळ्या फस्त केल्या. सकाळी उठल्यानंतर पवार यांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी तात्काळ आसपासच्या ग्रामस्थांना बोलावले. घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी गवळी यांनी भेट देऊन पंचनामा केला. पशुधनाचे नुकसान झाल्याने त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी वसंत पवार, केदा पवार यांनी केली आहे. शेतीपूरक व्यवसाय म्हणून त्यांनी आपल्या शेतात गोट फार्म तयार करून शेळी पालन व्यवसाय सुरू केला होता. या गोठ्यात बंदिस्त असलेल्या शेळ्यांवर बिबट्यानं हल्ला चढवला व तब्बल 8 शेळ्या फस्त केल्यानं पवार यांचे अंदाजे 1 लाख रुपयांचं नुकसान झालंय. बिबट्याच्या दहशतीनं परिसरातील पशु.